महाराज पन्हाळगडावरती आले अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ आणि शिवा काशीदाची आणि छत्रपती शिवरायांची भेट झाली एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ. वेड्यामध्ये छत्रपती शिवाजीराजांना आठवलं की आपल्यासारखी दिसणारी व्यक्ती आहे. महाराजांनी पत्र पाठवलं कुणाला? प्रति शिवाजीला, की आम्हाला भेटण्याकरिता या सदरेमध्ये या. तर सदरेमध्ये येताना प्रति शिवाजीने मोका कसा गाठला माहिती आहे काय, की महाराज साहेब ज्या वेळेला आंघोळीला बसले त्या छत्रपती शिवाजी पन्हाळगडावरती हजर झाला. त्यावेळेला या इमारतीमध्ये बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, रायाजी बादल, कोयाजी बादल, शंभूसिंग जाधव, हायबतराव निंबाळकर, सहा लोक या इमारतीमध्ये. सर्व लोकांनी प्रति शिवाजीला मुजरा केला. मुजरा झाल्यानंतर लोकांच्या लक्षामध्ये तर राजा आतमध्ये बाहेर आलेत कधी? आपण राजा की सर्वसामान्य? सर्वसामान्य. तर सर्वसामान्यांचा रस्ता म्हणजे हा जिना दिसतो का मागे, तो रस्ता सर्वसामान्यांचा आहे. महाराजांना जायचं असलं तर हा राजमार्ग, जिना तुटलेला दिसतो का, हा राजमार्ग आहे. तर त्याला सर्वसामान्य रस्त्यावरून जायचं होतं, त्याच्यासाठी राजमार्गाचा दरवाजा उघडला. राजमार्गाच्या दरवाजाहून आतमध्ये ज्यावेळेला गेला तर या सात लोकांच्या समोर गेल्यानंतर सात लोकांनी उठून प्रति शिवाजीला मुजरा केला. मग मुजरा कोणाला करतात म्हणून छत्रपती शिवाजी राजांनी पहिल्यांदा बाजीप्रभू देशपांडे यांना पकडलं. नाना म्हणाले मुजरा कोणाला करताय, हा तर शिवा नव्हे आहे, तुम्ही याला ओळखू शकला नाही तर समोरचा सिद्धी का ओळखणार? म्हणून आपला वेश महाराजांनी या इमारतीमध्ये दिला. या किल्ल्याचा पहिला इतिहास.
पहिला इतिहास.